राजूर येथे अवैध देशी दारू विकणाऱ्यांवर राजूर पोलिसांची कारवाई, चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. राजूर परिसरातील दिगंबर रोड, तालुका अकोले येथे विक्रीसाठी आणलेला देशी दारू अवैधरित्या दारू विकणारा राजूर पोलिसांनी छापा टाकून पकडला आहे. अकोले शाहूनगर येथील राजेश बबन शिंदे हा मोटारसायकल नंबर एम एच सतरा ऑब्लिक पंचवीस अठ्याहत्तरवरून दिगंबर रोड परिसरात अवैध दारूची विक्री वाहतूक करीत आहे, अशी बातमी मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार व त्यांच्या पथकाने सोमवारी दुपारी दोन वाजता छापा टाकला असता राजेश शिंदे, राहणार अकोले, याच्याकडून चोवीस हजार रुपये किमतीच्या सहाशे देशी बॉबी संत्रा कंपनीच्या नव्वद मिली सीलबंद बाटल्या प्रत्येकी चाळीस रुपयेप्रमाणे, तसेच आरोपीच्या ताब्यात असणाऱ्या पासष्ट हजार रुपये किमतीचे हिरो होंडा कंपनीची दुचाकी मोटारसायकल एम एच सतरा पंचवीस अठ्याहत्तर असा एकूण एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील कारवाई राजूर पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, संगमनेर पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक विलास माळवदे, सहाय्यक फौजदार More, police constable Sachin Shinde, police constable Narwade, police constable Suvarna Shinde, police constable Sunil Ratnaparkhi, police constable Vijay Kale, police constable Parte यांच्या पथकाने केली आहे. राजूर पोलिसांनी पंधरा दिवसात दुसऱ्यांदा ही मोठी कारवाई केली आहे. आवाज सह्याद्रीचा करिता संपादक शुभम फाफाळे, अकोले, अहिल्यानगर.